श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, हा संदेश तुमच्यासाठी आहे. या संदेशकडे दुर्लक्ष न करता पुढे जाऊ नकोस. मन शांत ठेवून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, भाग्यवान ठरशील. तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतात, त्या गोष्टीसाठी तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करत होतात, आता ती गोष्ट लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तुमचा येणारा प्रत्येक दिवस आनंदी असणार आहे. थोडा धीर धरा, तुमचे जीवन आता पुढील स्तरावर जाणार आहे. सुख, समृद्धी, पैसा, चांगले आरोग्य हे तुमच्या दिशेने येणार आहेत. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवान ठरशील. पुण्याचे काम तुमच्या हातातून होईल. तुम्ही खूप कष्ट केले, खूप प्रयत्न करत आहात, आता तुमच्या कष्टाला मार्ग मिळेल. त्याचे योग्य फळ आता तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत एक गोड बातमी देखील तुम्हाला मिळणार आहे. स्वामींचा आशीर्वाद आता तुम्हाला मिळणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा आणि स्वामींच्या नावाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमच्या समस्या वाऱ्यासारख्या उडून जातील. एकदा एक व्यक्ती स्वामींजवळ हात जोडून उभा होता. निराश झालेला, दुःखी होता. डोळ्यामध्ये त्याच्या पाणी होतं आणि स्वामींना तो म्हणाला, स्वामी मी काय करू, मला समजत नाही. स्वामी मला मार्ग मिळत नाही. खूप विचार केला, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, बाळा विश्वास ठेव. तो माणूस स्वामींना म्हणतो, स्वामी माझे सर्व रस्ते बंद झाले आहेत. माझ्या आयुष्यात आशेचे दिवे आहेत ते आता मंद झाले आहेत. मला कुठेही माझ्या आयुष्यात आशेचं किरण दिसत नाही. स्वामी त्याला परत म्हणतात, बाळा विश्वास ठेव. तो व्यक्ती परत स्वामींना म्हणतो, स्वामी उद्या काही माझ्या आयुष्यात चांगले होणार आहे असे मला स्वामी वाटत नाही. तो व्यक्ती स्वामींना परत म्हणतो, स्वामी मी कशावर विश्वास ठेवू? मी खूप घाबरलेला आणि दुःखी आहे. तुम्ही मला मार्ग दाखवा. स्वामी म्हणतात, बाळा तू माझ्यावर विश्वास ठेव. केवळ क्षणभर मी तुला सोडले तरीही मोठ्या करुणेने मी तुला जवळ करीन. सगळं काही बाळा मनासारखं होतं असं नाही. जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस मात्र विसरू नका. सुटतात हात काही न कळत. जे हात तुमच्या हातामध्ये आहेत, तुमच्यासोबत आहेत, त्यांना कधीच सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील. तुम्ही मात्र हसणं विसरू नका. तुम्ही स्वामींच्या या वाक्याशी सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला शेअर करा व चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही देवावर विश्वास ठेवा.
जीवन जगत असताना कौतुक आणि टीका या दोघांचाही स्वीकार करा. जीवन जगत असताना सुख आणि दुःख हे दोघंही पाठोपाठ येतात, याचाही स्वीकार करा. झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोघांचीही गरज असते, तेव्हाच कुठे ते झाड मोठे होते. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यात जीवनात कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, मी तुमच्या सदैव पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही गोष्टी शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.